पुढे पाहिलं तर श्रीकृष्ण भडगाव संघ पुन्हा एकदा वातावरण तयार
केले. खूप खोलवर आक्रमण आहे, अतिशय खोलवर आक्रमण.
रत्नदीप मिरजोळीचा संघ.
यशस्वी होतोय असे आमचे विक्रांत पाटील यांचा सन्मान होत आहे.
एकदा जोरदार टाळून जाऊ द्या. खेडचा श्रीकृष्ण फायटर्स भडगाव संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल झालाय आणि त्याचबरोबर रत्नागिरी मिरजोळीचा संघ दाखल झालाय.
मी विवेक कदम आणि संदीप मोरे यांना विनंती करतो की आपण लायन विक्रांत पाटील यांचा सन्मान करायचा आहे.
दोन्ही संघांमध्ये बिग फाईट होते. आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. या खेड मधला दादा संघ मैदानाच्या आतमध्ये दुसऱ्या दिवशी आपल्याला पाहायला मिळतोय.
डॉक्टर विक्रम,
संघ आणि त्याचबरोबर संघ मालक या ठिकाणी येताना पाहायला देखील मिळत आहेत. या ठिकाणी टॉस झालाय, टॉसचे बॉस होताना पाहायला मिळत आहेत. ते म्हणजे या खेड मधला एक दादा संघ श्रीकृष्ण फायटर्स भडगाव या संघाने जिंकलाय टॉस. कोर्ट चेंज केला गेलाय आणि कोर्ट चेंज केला गेल्यानंतर मॅच चेंज खेळाडूंना
बरोबर खजिनदार ज्यांनी वर्षभर आमच्या लायन्सचा खजिना जपून ठेवलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून लायन्सचं काम चालू आहे आमचे, त्यांना मी विनंती करेन की आपण सहकुटुंब व्यासपीठावर यायचं आहे. लायन प्रवीण पवार व सहकुटुंब आपण व्यासपीठावर यायचं आहे. यापुढील सन्मान आपला होणार आहे.
या ठिकाणी मॅच स्टार्ट होतीये. महत्वपूर्ण मॅच, महत्वपूर्ण सामना पाहायला मिळतोय. श्रीकृष्ण फायटर्स भडगाव विरुद्ध मिरजोळे रत्नागिरीचा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला येताना पाहायला मिळतोय. टॉस झाला, टॉसचे बॉस अगदी आपण पाहिलं ना तर याच खेडचा दादा आणि तगडा संघ म्हणजे श्रीकृष्ण फायटर्सचा फाईट आणि मोठी वातावरण टाईट करणारी मॅच.
मी विनंती करेन विवेकदादा कदम व मिलिंद भाई तलाठी आपणास विनंती करेन की आपण सन्मानाने आमचे खजिनदार प्रवीणजी पवार व त्यांच्या कुटुंबाचा सन्मान करायचा आहे.
निश्चित मोठ्या खेळाडूला बाहेरची दिशा दाखवली म्हणजे राष्ट्रीय खेळाडू आहे पारस पाटीलला. निश्चित या वेळेला टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या या खेडच्या दादा संघासाठी.
त्यासोबत विनोदजी कोलगे, आमचे उपाध्यक्ष विनोदजी मोरे, आपणासही विनंती आहे की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
तुम्ही जरी रत्नागिरीवरून आला असाल ना तर आम्ही खेडकर आहोत, आम्ही देखील कुठेही कमी नाही.
आपणास नम्रतेची विनंती आहे, आपण आपल्या फॅमिलीला घेऊन स्टेजवर त्वरित हजर व्हावे. शेवटचा आणि फायनल कॉल.
पुन्हा एकदा प्रतिआक्रमण केला तर यावेळेला जर्सी नंबर 9 मिरजोळे या संघाकडून आपल्याला पाहायला मिळतोय. बोनस ऑन असेल, 2-1-2-2 चा कव्हर सेट. राईट वरती अटॅक करताना पाहायला मिळत आहे.
लायन्स क्लब खेड सिटी मधील एक हिरा ज्यांनी लायन्स क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी आर्थिक स्वरूपातील खूप मोठी जबाबदारी स्वीकारली आणि ती यशस्वीरित्या पेलली आणि म्हणूनच लायन्स क्रीडा महोत्सव यशस्वी होताना दिसत आहे.
डीप मध्ये अटॅक केला गेलाय, अगदी वेगाने अटॅक करतायत. निश्चित
ते आमचे लायन्स क्लबचे माजी अध्यक्ष विक्रांत पाटील यांचा सन्मान होत आहे.
अगदी आपण पाहतोय जर्सी नंबर 5 चढाईसाठी जाताना पाहायला मिळत आहे. 2-2-2 चा कव्हर सेट, लेफ्ट वरती अटॅक केला जातोय. निश्चित कुठे ना कुठे तर चांगले प्रयत्न केले जात आहेत. डीप मध्ये आपला हँड अँड I कॉर्डिनेशनचा वापर अगदी टायमिंग निश्चित प्रॉपर करतायत. वेगाने त्या ठिकाणी प्रयत्न केले होते परंतु त्या ठिकाणी सेल्फ आउट देखील झाले. ज्या पद्धतीने ज्या स्पीडने वेग पकडला होता तो वेग कुठे ना कुठे तरी त्यांच्यासाठी घातक ठरलाय. यावेळेला पुन्हा एकदा प्रतिआक्रमण जर्सी नंबर 14 मिरजोळे या संघाकडून होताना पाहायला मिळत आहे.
श्रीकृष्ण फायटर्स भडगाव विरुद्ध मिरजोळे रत्नागिरी या दोन संघांदरम्यान चालू असली एक महत्वपूर्ण आणि मोठी लढत. या वेळेला ओ नजर हटी और दुर्घटना घटी. काय घडलं मैदानाच्या आतमध्ये? जी चूक करायला पाहिजे नव्हती तीच चूक त्या ठिकाणी केली आहे.
खेडमधील नामवंत सागवेकर ज्वेलर्सचे मालक रमेशजी सागवेकर इथे उपस्थित आहेत आणि लायन्सच्या या क्रीडा महोत्सवात त्यांनी आम्हाला आर्थिकदृष्ट्या सहकार्य केलंय. मी विनंती करेन मिलिंदभाई तलाठी यांना की त्यांनी त्यांना सन्मानित करायचं.
निश्चित
अति घाई आणि संकटात नाही त्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. ज्या पद्धतीने चढाईसाठी येताना पाहायला मिळतात.
पारस
पाटील सबसे कातील पारस पाटील मैदानाच्या आतमध्ये चढाईसाठी येताना पाहायला मिळतात. राष्ट्रीय खेळाडू जर्सी नंबर 14 वेगाने आक्रमण करतो. विशाल वरती अटॅक करायला पाहायला मिळतोय. अति छान पद्धतीने लॉंग अँड स्ट्रॉंग त्याचे हात.
यावेळेला पारस पाटील, इथून मात्र पारस पाटील गारद केलंय. श्रीकृष्ण फायटर्स भडगावच्या या संपूर्ण खेळाडूंनी चांगल्या पद्धतीचं
अक्षरशः पडलाय पारस पाटीलवरती.
तर यावेळेला थर्ड रेड आली आहे, बोनस ऑन नसणार आहे. जर्सी नंबर 13 ला सुपर डुपर रेड करायची आहे. थर्ड रेड असणार आहे. विसल वाजली आहे, पुंगी वाजली आहे, अटॅक चालू आहे. राईट वरती अटॅक वेगाने चालू आहे. पाहूया डीप मध्ये अटॅक करतात का. थर्ड रेड आणि do or die red वरती ओ हो हो, त्या ठिकाणी अँकल होल्ड केलंय, बघता क्षणी थांबवलंय. निश्चित
रेड.
त्याचबरोबर थर्ड रेड आली आहे. एक तेरी तू एक मेरी, तुम शेर हो तो हम सवा शेरे असं दाखवण्यात येत आहे. एका बाजूला थर्ड रेड वरती कामगिरी केली होती मिरजोळे रत्नागिरीच्या या संघाने, दुसऱ्या बाजूला कामगिरी करायची आहे श्रीकृष्ण फायटर्स भडगाव या संघाला. बोनस ऑन नाहीये. यावेळेला जर्सी नंबर 9 राईट वरती वेगाने अटॅक करतात. डीप वरती विशाल, ओ हो, विशाल आणि संपूर्ण टीम चांगली कामगिरी करते त्या ठिकाणी. सुरुवात दमदार, सुरुवात खणखणीत, सुरुवात दणदणीत केली आहे. या संबंध कालखंडाचा विचार केला ना, जिल्हा स्तरीय आणि जिल्ह्यातील नामांकित खेळाडू आहेत. थर्ड रेड आली आहे यावेळेला. Do or die specialist Shrikrishna fighters भडगावचा त्या ठिकाणी आतिश आलाय. आतिशी पारी आतिशला करावी लागेल. डीप मध्ये अटक आहे, आपल्या हातांचा पुरेपूर वापर करतोय. इथून मात्र आतिश आतिश आतिशची कामगिरी मात्र त्या ठिकाणी कुठे ना कुठे तरी कमी पडतीये. थर्ड रेड वरती आतिशला मात्र थांबवलंय मिरजोळेच्या या संघाने, रत्नागिरीकरांनी आणि रत्नागिरी.
रेड.
तर यावेळेला थर्ड रेड आली आहे, do or die red आली आहे आणि do or die रेडची स्थिती आता जर कोणावरती असेल मिरजोळी रत्नागिरी या संघावरती. यावेळेला अटॅक केलाय, अटॅक केलाय, अटॅक केलाय. संपूर्ण संघ त्या खेळाडूला मात्र बाहेरची दिशा दाखवतोय.
अगदी ज्या पद्धतीने त्यांचा संपूर्ण कव्हर सेट तुटून पडतोय ना, अगदी पाहण्यासारखा हा खेळ देखील राहिलाय. तोडीस तोड प्रतिउत्तर, हल्ले डावपेच चढवले जात आहेत. रणशिंग ज्या वेळेला या मॅचची फुकली गेली ना त्यावेळेला या मॅचने खूप काही सांगितलंय. पुन्हा एकदा चुकी करतायत, चुकी करतायत. चुकीला तुम्हाला कबड्डीमध्ये माफी नाही आहे. एक एक क्षण, एक एक सेकंद, एक एक आपली चढाई ही फार मोलाची आहे, फार इम्पॉर्टंट आहे या आत्ताच्या क्षणाला.
हॅलो, यानंतर होणार
स्वप्नवत आणि अगदी आपल्या डोळ्यांसमोर यावेळेला third raid do or die specialist.
Third raid,
हो हो, प्रयत्न चांगले आहेत. आल्या आल्या थांबवलं, दाखवलं, संपवलं आणि दाखवलं देखील. मैं झुकेगा नहीं साला.
third raid,
तर या वेळेला थर्ड रेड आली आहे. बोनस ऑन नाहीये यावेळेला. 2-1 2-2 चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. मगाशी थर्ड रेडच्या वेळेला फसले होते, यावेळेला कामगिरी करायची आहे. डीप मध्ये लेफ्ट आणि राईट वरती अटॅक आपल्याला जलद गतीने करायचा आहे. इथून मात्र पुन्हा एकदा सज्ज झाले अटॅकिंग साठी. येणाऱ्या काही सेकंदांचा खेळ शेष आहे. ओहो, त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी पुन्हा एकदा do or die स्पेशलिस्टला मात्र थांबवलंय. सिंगल गुण प्राप्त करतायत. म्हणजेच तर काय, एक एक गुण एक एक करायचा नाहीये त्या ठिकाणी. थर्ड रेड साठी do or die specialist इथून मात्र अटॅक केला, छोट्या खेळाडूवरती केला अटॅक. 14 नंबरच्या खेळाडूला केलाय ते बाद Shrikrishna fighters.
third raid,
तर यावेळेला थर्ड रेड आली आहे. 2-1 2-2 चा कव्हर सेट बोनस ऑन असेल यावेळेला. मॅच मध्ये खूप काही बाकी आहे. मॅचची ही तडजोड, मॅचचा हा खेळ, मॅचचा अंक, मॅचचं पारड. या ठिकाणी प्रयत्न पहा कसे आहेत. बोनस गुण दिलाय. ज्या पद्धतीची रणनीती आहे ना, third red वरती बोलवलं जात आहे.
third raid,
तुम्ही या, आम्ही वाट पाहतोय तुमची. तुम्ही वाट दाखवायला नाही तर आम्ही आज वाट लावायला आलोय आपली. हो हो, एकट्याचे प्रयत्न त्या ठिकाणी मात्र अयशस्वी ठरतायत.
third raid,
तर या वेळेला थर्ड रेड आली आहे. म्हणजे श्रीकृष्ण फायटर संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती येतोय की काय, काय घडतंय, काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये. ज्या संघाने सुरुवातीचा काल गाजवला होता, कमबॅक केलंय श्रीकृष्ण फायटर्स भडगावने. मिरजोळेला देखील दाखवून देत आहेत रत्नागिरीपेक्षा खेडकरांचा दम काय आहे, खेडकरांची दमखम काय आहे. हाफ टाइम झालाय. हाफ टाइम नंतर कोर्ट चेंज आणि कोर्ट चेंज नंतर गुणफलक अगदी आपण पाहिलं ना, रत्नागिरी मिरजोळे 11 आणि श्रीकृष्ण फायटर्स 9, 9 11 11 9 असा असणारा गुणफलक. आणि या उत्तरार्धानंतर
स्पर्धेसाठी जे आपल्याला ट्रॉफी देण्यात आलेले आहेत ते कार्यक्रम प्रमुख राजेशजी शैलेशजी धारी आणि नईम चौगुले यांच्याकडून देण्यात आलेले आहेत.
तर जाऊया मॅचकडे. श्रीकृष्ण भडगाव संघाचा फायटर खेळाडू यावेळेस दमदार बोनस प्राप्त केलाय.
क्लब आयोजित क्रीडा महोत्सवाला भेट देण्यासाठी माजी आमदार सन्माननीय संजय रावजी कदम यांचे इथे आगमन झालेलं आहे. मी लायन्सच्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण त्यांना सन्मानाने व्यासपीठावर घेऊन यायचं आहे. माजी आमदार संजय रावजी कदम साहेब.
सर्वसामान्य आमदार ज्यांनी खेडमध्ये महापूर असो, अपघात असो, प्रत्येक प्रसंगी या स्थानिकांना प्रोत्साहन देणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, खेडमध्ये आलेल्या पुरात स्वतः पाण्यामध्ये उतरून तो चिखल साफ करण्यासाठी लोकांना सहकार्य करणारे आमचे माजी आमदार ते उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत
काय मॅच आवडला असेल तर टाळ्या होऊ जाऊन देत.
विविध सहकारी संस्थेचे Chairman उमेशजी कदम साहेब इथे उपस्थित आहेत.
Bonus plus touch point. Shrikrishna Bhadgaon संघाचा फायटर खेळाडू मैदानामध्ये लढतो आहे, संघर्ष करतोय आपल्या संघाला जिंकण्याकरता. इथे मात्र दमदार कामगिरी, 2 विरुद्ध 1 असा संघर्ष सुरू आहे. रत्नदीप मिरजोळीचा खेळाडू, 2 फायटर मैदानामध्ये, आता मात्र फसवलंय.
सर्व लाईन मेंबर यांना विनंती आहे की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
अँकल जाऊया पुन्हा एकदा मॅचकडे. शेवटचा खेळाडू श्रीकृष्ण भडगाव संघाचा शेवटचा फायटर आता मैदानामध्ये आहे. इथून अलॉट वाचवा लागेल. हो हो हो.
धामणी गावचे सन्माननीय पांडुरंगी कदम यांना विनंती आहे आपण इथे उपस्थित असाल तर व्यासपीठाकडे यायचं आहे. मी शैलेशजी धारिया या कबड्डी स्पर्धेचे कार्यक्रम प्रमुख यांना विनंती करेन आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
दोन खेळाडू मैदानामध्ये असताना यावेळेस चढाईपटू यशस्वी झाला, एक गुणाची कमाई केली. पुन्हा तोच खेळाडू मैदानामध्ये, शेवटचा खेळाडू ज्याने मागील वेळेस ऑलआउट वाचवला होता, यावेळेस पुन्हा एकदा तीच जबाबदारी आली.
मी सन्माननीय माजी आमदार संजयरावजी कदम यांचा सन्मान करण्यासाठी अध्यक्ष सुरेशजी चिकणे आणि या कबड्डी स्पर्धेचे कार्यक्रम प्रमुख शैलेशजी धारिया यांना विनंती करेन की आपण सन्माननीय माजी आमदार संजयरावजी कदम यांना व्यासपीठावर यायचं आहे. मी लिओ क्लबचे आमचे सागरजी अंजरलेकर यांना विनंती करेन आपण त्यांच्या सन्मानासाठी व्यासपीठावर यायचं आहे.
हो हो, दमदार कामगिरी, टॅकल पॉइंट Shrikrishna Bhadgaon.
सागर Anjarlekar.
Empty raid, empty रेडला प्रत्युत्तर पुन्हा एकदा फायटर संघाकडून. ज्या फायटर संघामध्ये जर पाहिलं ना तर एक नवदूत खेळाडूंचा भरणा आहे, उगवते सितारे इथे पाहायला मिळतात. परंतु एक चमकदार कामगिरी या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये श्रीकृष्ण भडगाव संघाकडून, अतिशय दमदार कामगिरी. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न, खोलवर आक्रमण आहे, खोलवर आक्रमण आहे, दहशत निर्माण केले. अतिशय खोलवर आक्रमण, अतिशय खोलवर आक्रमण, धावा ठोकला, परंतु इथे मात्र यशस्वी. यावेळेस पुन्हा एकदा आक्रमणावरती रत्नदीप मिरजोळीचा खेळाडू यावेळेस मात्र चपळ गतीने माघारी घेतलाय. या चढाईमध्ये कमाल केली. यावेळेस मात्र
तसेच या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी धामणीच्या माजी सरपंच प्रियंका कदम, सो प्रियंका कदम येथे उपस्थित आहे.
3 गुणाची कमाई.
मी त्यांना विनंती करेन की आपण व्यासपीठावर यायचं आहे.
थर्ड रेड,
तसेच सानिकाजी कदम.
श्रीकृष्ण भडगाव संघाकडून एक नियोजन बनवलं गेलं, एक टाइम आउट मध्ये चर्चा केली गेली आणि एक वेगळं प्लॅनिंग, नियोजनबद्ध खेळ. यावेळेस आक्रमण 2 2 आणि 2 अशा प्रकारची जीवरचना आहे. 2 नंबर जर्सी प्रदान केलेला खेळाडू यावेळेस अतिशय चपळ गतीने चढाई करतोय. उजव्या कपड्यामध्ये त्याचं आक्रमण, अँकल होल्ड अयशस्वी, टच पॉइंट श्रीकृष्ण भडगाव. दमदार शानदार कामगिरी यावेळेस, चमकदार कामगिरी फायटर संघाकडून रत्नदीप मिरजोळी संघासमोर अतिशय दमदार कामगिरी.
व्यासपीठासमोर जे प्रेक्षक आहेत मी विनंती करेन की आपण गॅलरीमध्ये बसून घ्यायचे आहे. सन्माननीय जे व्यक्तिमत्व आपल्या इथे बसलेले आहेत त्यांना इथून स्पर्धा पाहण्यासाठी आपल्याला जागा करून द्यायची आहे. व्यासपीठासमोरील मी लायन्सचे मेंबर यांना विनंती करेन, व्यासपीठासमोरील जे स्पर्धा प्रेक्षक आहेत त्यांना आपण गॅलरीमध्ये बसण्याची विनंती करायची आहे. समोरचा पॅसेज
पुन्हा एकदा श्रीकृष्ण भडगाव फायटर संघाकडून
तसेच पंचायत समिती खेडच्या आमच्या सानिकाताई कदम यांना देखील त्यांनी सन्मानित करायचं आहे.
अतिशय खोलवर आक्रमण यावेळेस या चढाईपटूचं कमाल करावे लागेल, याने अतिशय दमदार कामगिरी केली. खूप खोलवर आक्रमण आहे, अतिशय खोलवर आक्रमण आहे आणि अशा स्थितीमध्ये क्या बात आहे, टाळ्या आणि टाळ्या वाजल्या पाहिजेत. अतिशय खोलवर आक्रमण, शानदार कामगिरी, अतिशय दमदार कामगिरी. टच पॉइंट श्रीकृष्ण भडगाव संघाच्या खात्यामध्ये. प्रत्युत्तर पुन्हा एकदा आक्रमण रत्नदीप मिरजोळी या संघाकडून. पुढे पाहिलं तर श्रीकृष्ण भडगाव संघ पुन्हा एकदा वातावरण टाईट करून टाकलंय. टॅकल पॉइंट, दमदार अप्रतिम कामगिरी श्रीकृष्ण भडगाव संघाकडून. हो, काय पलटवार केलाय पहा, रत्नदीप मिरजोळी संघावरती दबाव निर्माण केलाय. श्रीकृष्ण भडगाव फायटरचा संघ फाईट करतोय, वातावरण tight. Empty raid, empty raid. पुन्हा एकदा
या कार्यक्रमादरम्यान आपले किशोरजी साळवी इथं उपस्थित आहे. मी विनंती करेन किशोरजी साळवी आपण व्यासपीठावर यायचं आहे.
पुन्हा एकदा आक्रमण रत्नदीप मिरजोळीचा खेळाडू. समोर पाहिलं तर श्रीकृष्ण भडगाव संघ यावेळेस पुन्हा एकदा तुटून पडलाय, पुन्हा संघ तुटून पडलाय. Tackle point Shrikrishna Bhadgaon. ओ काय खेळ साकारलाय, अतिशय दमदार आणि शानदार कामगिरी. आता मात्र रत्नदीप मिरजोळीचा संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरून. हो, क्या बात है, आता मात्र आवाज फक्त टाळ्यांचा येतोय. श्रीकृष्ण क्रीडा प्रेक्षक देखील त्यांना प्रचंड साथ देत आहेत, कारण हे सगळे नवोदित खेळाडू आता मात्र तुटून पडले आहेत. रत्नदीप मिरजोळीचा संघ अडचणीत आहे. ओहो, पुन्हा एकदा मजबूत, पुन्हा एकदा टॅकल पॉइंट. हो, घरच्या अंगणामध्ये मात्र पोरं बहर. शेवटची 4 मिनिटं शिल्लक आहेत या मॅच मध्ये. 4 मिनिटांचा खेळ. पुन्हा एकदा आक्रमण. यावेळेस रत्नदीप मिरजोळीचा खेळाडू निदान रेषेवर आक्रमण आहे, बोनसचा प्रयत्न आहे. फायटरचा संघ मात्र पूर्णतः मजबूत स्थितीमध्ये आक्रमक रूप धारण केलंय. इथे इथे मात्र ॲडव्हान्स टॅकल करण्याची घाई आणि एक गुण संघ आणि अशा मोठ्या संघासमोर एक दमदार कामगिरी. थर्ड रेड आहे, जबाबदारीची चढाई असेल, इथे गुण प्राप्त करावं लागेल. करो या मरो, तिसरी चढाई, करो या मरोची स्थिती. खोलवर आक्रमण. Last 2 minutes. ओहो, इथेही कमाल केले, इथेही धमाल केले या चढाईमध्ये. सुपर डुपर ऊपर वाली रेड, सुपर रेड. आवाज रे आवाज येतोय. श्रीकृष्ण भडगाव फायटरचा संघ मजबूत फाईट देतोय आणि वातावरण टाईट करतोय. इथे घाई गेली. पुन्हा एकदा आक्रमण श्रीकृष्ण भडगाव संघाकडून, ज्या खेळाडूंनी कमाल केली या मॅच मध्ये. त्यावेळेस आक्रमण रत्नदीप मिरजोळीचा खेळाडू. 2 2 आणि 2, एक गुणाची कमाई केली. यावेळेस पुन्हा एकदा आक्रमण श्रीकृष्ण भडगाव. हो हो, सहजरित्या माघारी जातोय, सहजरित्या गुणाची कमाई. श्रीकृष्ण भडगाव संघाने कमाल केली या मॅच मध्ये. अतिशय दमदार कामगिरी, अतिशय दमदार कामगिरी. श्रीकृष्ण भडगाव विरुद्ध रत्नदीप मिरजोळी.
हॅलो, यानंतर होणारा सामना वाघजाई.